श्री स्वामी समर्थ. आज आपण एकादशी व्रत का करावं आणि एकादशीचं व्रत केल्याने काय फायदे होतात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सर्व पापकर्मातून मुक्ती देणारे एकादशीचा पवित्र व्रत भगवान श्री हरींना समर्पित आहे. हे व्रत मोक्ष देणारे मानले जाते. एकादशी तिथीला भगवान श्री हरींना विष्णूचे रूप मानले जाते. असे मानले जाते की एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्ताला इतर कोणतीही पूजा करण्याची गरज नसते. जो मनुष्य हे व्रत पाळतो, सर्व संसारिक सुखाचा उपभोग घेतो, तो शेवटी श्रीमन नारायणाचे निवासस्थान असलेल्या वैकुंठाला जातो. एकादशीचे व्रत केल्यास हजार गायीचे दान केल्यासारखे फळ मिळते. एकादशीचे व्रत करण्यापूर्वी दशमी तिथीला सूर्यास्तापूर्वी अन्न खावे. एकादशीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ व सात्विक रंगाचे कपडे परिधान करावेत. मनात उपवासाचे व्रत घ्यावे. भगवान श्री हरी विष्णूची षोडशोपचारे पूजा करून देवासमोर धूप दीप लावावा, आरती करावी, कथा वाचावी. या प्रत्येक प्रत्येक क्षणी ओम नमो भगवते वासुदेवायाचा मंत्र करायचा आहे. या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्रनामाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच विष्णू सहस्रनामाच्या पाठाबरोबर विष्णू गायत्री मंत्र, विष्णूचा मंत्र, तसेच भगवद्गीतेतील पंधरावा अध्याय आणि गीतेची अठरा नावे अशा सेवा करणे महत्त्वाचे आहे. एकादशीच्या दिवशी रात्री जागरण व हरिकीर्तन करावे. द्वादशीला सकाळी पूजा करून ब्राह्मणांना अन्नदान करून दान व दक्षिणा देऊन निरोप द्यावा. यानंतर स्वतःचे अन्न खाय खावे. उपवास समाप्त करावा. एकादशीला कोणावरही टीका करू नका, खोटेही बोलू नका. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने अनेक रोगापासून मुक्ती मिळते. या दिवशी मीठ, साखर, तेल आणि अन्न देखील सेवन करू नये. या दिवशी कांदा, लसूण तसेच या दिवशी पूजेमध्ये कांदा, लसूण याचे सेवन करू नये. तसेच या दिवशी पूजेमध्ये तुळशीच्या पानाचा वापर करावा. एकादशीच्या दिवशीही पितळेच्या भांड्यात अन्न खाऊ नये. या दिवशी मसूर, हरभरा, भोपळ्याच्या भाज्या आणि मध यांचे सेवन करू नये. एकादशीला जमिनीवर झोपावे. अशा प्रकारे एकादशीचे व्रत करायचे असते. श्री स्वामी समर्थ.